जय जय रामकृष्ण हरी. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आवडत्या परमार्थ प्रेमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की हिट करा. धन्यवाद.
भेटी लागे जीवा लागलीच आस, भेटी लागी जीवा लागलीच आस.
भेटी लागे जीवा लागले आस, भेटी लागे जीवा लागले आस.
पाहे रात्र दिवस वाट तुझी,
हरी बोल.
हे पाय पाय रात्र दिवस वाट तुझी, भेटी लागे जीवा
लागले आस, भेटी लागे जीवा लागले आस.
लागली देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
भरणी उरला चराचरी, भरणी उरला चराचरी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
देव नटला नाना परी, देव नटला नाना
ला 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 ला
जोरात जोरात वाजवा जरा. देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप, पूजा ध्यान जपे त्यासी नाही, पूजा ध्यान जपे.
जे दृष्टी दिसे ते हरी रूप, पूजा ध्यान जपे त्यासी नाही, त्यासी नाही.
जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप, जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही, हे पूजा ध्यान जप त्यासी नाही.
जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप, जे जे दृष्टी दिसे ते ते हरी रूप, पूजा ध्यान जप त्यासी नाही, पूजा ध्यान जप त्यासी नाही.
पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसऱ्या चरणा संताचिया,
दुसऱ्या चरण संताचिया,
दुसऱ्या चरणा संताचिया. त्यांचे कृपादाने त्यांचे कृपादाने त्यांचे कृपादाने त्यांचे कृपादाने कधीचा विचार. त्यांचे कृपादाने त्यांचे कृपादाने त्यांचे कृपादाने त्यांचे कृपादाने कधीचा विचार.
त्याच्या कृपादाने त्याच्या कृपादाने त्याच्या कृपादाने त्याच्या कृपादाने कधीचा विचार. त्याच्या कृपादाने त्याच्या कृपादाने त्याच्या कृपादाने त्याच्या कृपादाने कधीचा विचार.
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे,
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
हो गई अपने नारायण की दासी रे, पग घुंगरू
पग घुंगरू
पग घुंगरू बांध मीरा
नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
विष
का प्याला राजा जी ने भेजा,
विष का प्याला राजा जी ने भेजा,
विष का प्याला राजा जी ने भेजा,
पिवत पिवत मीरा हासी रे,
पिवत पिवत मीरा हासी रे,
पिवत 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 मीरा हासी रे. पग घुंगरू बांध, पग घुंगरू बांध, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे,
पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू पग घुंगरू बांध.
लोग कहे मीरा भई बावरी, बाप कहे कुल नासी रे. लोग कहे मीरा भई बावरी, बाप कहे कुल नासी रे, बाप कहे कुल नासी रे. पग घुंगरू बांध नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, मीरा नाची, मीरा नाची, मीरा नाची रे, मीरा नाची रे, पग घुंगरू बांध मीरा नाची रे, पग घुंगरू नाची रे.
सर्व घटीरामध्ये हा देही एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. सर्व घटीरामध्ये हा देही एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी.
हे सर्व घडीरामध्ये आधी एक सूर्यप्रकाश रश्मी. सर्व घडीरामध्ये आधी एक सूर्यप्रकाश रश्मी.
हा सर्व घटीरामध्ये हा देही एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. सर्व घटीरामध्ये हा देही एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी.
सर्व घडी सर्व घडीरामध्ये आधी एक सूर्यप्रकाश रश्मी. सर्व घडी राम सर्व घडी रामध्ये आधी एक सूर्यप्रकाश
सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. सूर्यप्रकाशक सहस्र हरिमुख्य मन हरिमुख्य मन पुण्याची गणना कोण करी. हरिमुख्य मन हरिमुख्य मन पुण्याची गणना कोण करी. कोण करी? कोण करी?
गणना कोण
कोण करी?
गणना कोण?
कोण करी?
सर्वा घटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. जरा बारकाईने लक्ष देऊ नये का. तीन नंबरचा वर्ग, त्याला जर विचारलं तर तो म्हणतो मला जग दिसत नाही.
जन भिजन झाले आमा, जन भिजन झाले आमा,
हा हा जन विजन झाले
आम्हा, जन झाले आम्हा.
विजन झाले.
विठ्ठल नामा ये प्रमा.
क्या बात है. जय हो.
विठ्ठल नामा विठ्ठल नामा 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 विठ्ठल नामा प्रमाणे जन भिजन
झाले आम्हा, जन झाले आम्हा, झाले आम्हा.
जन भिजन झाले आम्हा.
कृष्ण जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है. कृष्ण जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है, ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है, ऐसे श्री भगवान
को बारंबार प्रणाम,
ऐसे
श्री भगवान को बारंबार प्रणाम.
यशोदा जिनकी मैया है, नंद जुग पैया है, यशोदा जिनकी मैया है, नंद जुग पैया है, ऐसे लीला धाम को, ऐसे राधे श्याम को, ऐसे श्री घनश्याम को बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम।
बाप रखुमा देवी वरू जीवीचा जिव्हाळा, बाप रखुमा देवी वरू जीवीचा जिव्हाळा,
बाप रखुमा देवी वरू जीवीचा जिव्हाळा.
काही केल्या वेगळा नोहे गे माय, काही केल्या वेगळा नोहे गे शिकवाल माझा वेळोवेळा, किती शिकवाल माझा वेळोवेळा.
काही केले
हरी बोल.
वेगळे
जय हो.
गे माये, गे माये, किती हो शिकवाल किती हो शिकवाल
आम्ही तया
क्या बात है.
किती शिकवाल माझा वेळोवेळा, किती शिकवाल माझा वेळोवेळा.
जय हो.
आहा, जय हो.
दासा
रतनी.